हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे आज आहे रविवार, तर रविवारचं व्हिडिओ आहे. हे संध्याकाळचं टायमिंग आहे. मला असं वाटतं सात वाजलेले आहे. तर सात वाजताचं टायमिंग आहे आणि मी तयार झालेला आहे, ड्रेस वगैरे घातलेला आहे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे, सर्व आवरायचं आहे. तर जरा काम आहे तर बाहेर चाललेलं आहे मी. बाहेर म्हणजे हां आले आहे बाहेर, म्हणजेच नाक्यावरती चाललेले आहे. मग तिकडून आल्यावर स्वयंपाक वगैरे करते, थोडं काम आहे. जमलं तर सांगते तुम्हाला, नाही तर मग नाही सांगणार ताईंनो, थोडंसं पर्सनल आहे. तर ठीक आहे, चला तर मी जाऊन आले. मग जाऊन आल्यावरती बोलते तुमच्यासोबत. आता किती वाजतात बघू, अर्धा एक तास होईल. तर असो, चला तर जाऊया आपण नाक्यावरती. तुम्ही म्हणता ताई टिकली गंधक लावलं का? तर हो, हे जी लिपस्टिक आहे तीच मी इथे लावलेलं आहे, कारण टिकल्याचं पॅकेट संपलेलं आहे. तर टिकल्या पण मला आणायच्या आहेत, तर कालपासून संपलं आहे. तर म्हणले आता येते तर टिकली पण घेऊन येते. आता लक्षात राहतं की नाही माहीत नाही माझ्या आणायचं, लक्षात राहिलं तर घेऊन येईन, नाही तर मग नंतर आणन, बघू आता. चला तर जाऊया नाक्यावरती, लांब कुठं नाही, नाक्यावरतीच आहे ते काम, सांगन तुम्हाला आल्यावरती. चला तर. आणि स्वयंपाक पण सांगते. चिकन आणलेलं आहे त्यांनी, तर चिकनचं कालवण वगैरे करायचं आहे, सर्व करायचं आहे, भांडे वगैरे काहीच नाही घासलं. तर अचानक त्यांनी सांगितलं नाक्यावर ये म्हणून, त्याच्यामुळं मग मी जाते. उभे ते पुढं उभे आहेत, पुढं दा सांगतेच तुम्हाला काय काम होतं काय नाही थोडक्यात. तर ताईंनो जाऊन आले, काम होतं ते काम झालं नाही. म्हणजे त्यांना घ्यायची होती कानातली बाली, तर त्यांना काय आवडली नाही. मला बोलवलं होतं पसंत करायला, मला पण नाही आवडली, त्यांना पण नाही आवडली. मग ते बोलले घाटकोपरला जाऊन बघतो, दुकान आहे दुसरं, तर तिकडं बघतो बोलले. म्हणजे ठीक आहे. तर तुम्ही बघा हे कानातले आणले, छान वाटत आहेत, मला आवडले खूप. मोराची डिझाईन आहेत, हे घातलेत आता, असे साधे सिंपल असे छान वाटतात. आणि आले आता स्वयंपाक करायचा आहे. आता आठ वाजून गेलेले आहे, स्वयंपाक करायचा आहे, भांडे घासायचे आहे, चिकन आणले, चिकनचं कालवण, भात, बघू आता भाकरी करते किंवा चपाती करते. आणि यश जेवणार नाही आज, पुढे इथं हळद आहे गल्लीमध्येच पुढे, तर तिकडे हळद आहे, मग तो तिकडे जेवणार आहे, त्यांनी पहिलंच सांगितलंय. आणि चिकनचं करते म्हटलं तर अगोदरच सांगितलं की नको मला करूच नको, मी तिकडूनच जेवून येणार आहे. मी त्याला बोलले चपाती तरी करते, कालवण चपाती तरी खाशीन जर भूक लागल्या होती तर, नको म्हणला.
तूच खा म्हणलं चिकनचं कालवण आहे तर भाजी असेल तर मी येऊन खाईन. म्हणलं तर पप्पांनी चिकनच आणलं आहे, दोन दोन नाही करणार मी, एकच करणार आहे काहीतरी, नाही तर उशीर पण झाला आहे. मग म्हणजे ठीक आहे. तर छोटं मोठं सामान पण घेऊन आले, पण टिकली विसरले बघा. आता घरी आलं ते लक्षात आलं. तर लोणचं पण संपलं होतं, तर यशला लोणचंशिवाय तो जेवत नाही. तर लोणचं पुढं आलं लक्षात आलं, दुकान होतं तिथून मिरचीचं नाही भेटलं मला. याचंच क साधं आपला कैरीचं असं तेच भेटलं, ते पण छोटं भेटलं. आणि हे कोण कैरीचं एवढं काय सहसा कोण खात नाही, मग मी छोटंच आणलं आणि छोटंच होतं त्याच्याकडं. मिरचीचं पाहिजे होतं, मिरचीचं नव्हतं. आणि ते काय नळ्या वगैरे आणल्या, जे तळायच्या असतात ना ते आणल्या. जास्त काय नाही घेतलं मी, छोटं मोठं घेतलं. कारण की आणि मला बनवायची होती अंगठी, तुम्हाला सांगितलं चांदीची मोत्यामधली अंगठी बनवायची होती, पण खूप महाग बोलत होता ताईंनो, दोनशे अडीचशेपर्यंत ती अंगठी भेटत होती. आता तीच अंगठी तो बोलला की पाचशे रुपयाला, साडेचारशेच्या वरतीच होती, म्हणजे पाचशेच्या आसपासच. मी बघितली, परत दिली, म्हणली नको मला नंतर घे. आणि साईजच नव्हती, पसंत पण केली, फोटो पण काढून घेतले तीन याचे, पण साईज होती पण लूज होत होती हाताला माझ्या ह्या, त्याच्यामुळे मी परत ठेवली. म्हणले बरोबर बरोबर पण नाही, एवढी महाग पण आहे, महाग तर जाऊ दे, पण आता चांदी पण महागच आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबानेच आपल्याला भेटणार. पण लूज होती थोडीशी आणि मला पसंतच नाही. डिझाईन आहे ना एकसारखी डिझाईन होती, तीन होत्या वेगवेगळ्या, पण त्या लूज होत्या. मग लूज मग दुसऱ्या कोणत्या हातात घालायच्या, त्यापेक्षा मी ठेवले परत, नको मला म्हणले. आणि म्हणले नंतर परत कधी जाईन, दुसऱ्या सोनाराकडे जाईन मग, कारण की मी ना एकच सोनाराकडे जाते त्याच्यामुळं ना. आणि उशीर पण झाला होता, म्हणले वेळ पण नाही आपल्याला, शोधावं लागेल, बघावं लागेल, पसंत करावं लागेल. त्यापेक्षा म्हणले जेव्हा निवांत टाईम असेल ना, टाईम काढून तेव्हा जाईन आणि तेव्हाच मग घेईन, एवढी काही घाई नाही आपल्याला. आणि तुम्हाला सांगते, मला एक ॲप आहे एस्ट्रोलॉजी, एस्ट्रोलॉजी असं काहीतरी ॲप आहे, म्हणजे ते आपल्याला कुंडली पत्रिका वगैरे काढतात, आपलं जन्मतारीख वगैरे सांगायचं असतं, जन्म तारीख, वेळ आणि जन्मतारीख व्यवस्थित सांगायची, वेळ सांगायचा, बस तेवढंच. त्याच्यावरती आपली ते पत्रिका काढ पत्रिका काढतात. तर ते मी सांगितलं होतं, कारण सारखी सारखी आजारी पडते म्हणून दिदी आली होती, तर दिदीला बोलले होते सांग म्हणून जरा, तर विचारपूस कर. तर तिने विचारपूस केली होती, तर त्यांनी सांगितलं होतं लगेच आपली जन्मकुंडली सांगतात. एक चार्ट फ्री असतो आपल्याला, नंतरचं जे चार्ट असतात, पहिला चार्ट फ्री असतो आपल्याला ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर, नंतर आपल्याला पैसे द्यावे लागतात. एक मिनटाचे का कितीतरी मिनटाचे आपल्याला मला असं वाटतं एकोणतीस रुपये काहीतरी द्यावं लागतात. जसं जसं आपण मेसेज करू, जसं जसं आपल्याला ते रिप्लाय देतील, तसं तसे आपल्याला पैसे द्यावे लागतात त्यांना. तर मी फक्त फ्री चॅटमध्ये दोन फ्री चॅट भेटलेले, म्हणजे दोन वेळेस तिने एक माझ्या फोनमधून एक तिच्या फोनमधून डाउनलोड केला होता. तर दोन वेळेस फ्री चॅटमध्ये झालं, तिसऱ्या वेळेस मग ती पैसे मागत होती, मग एकोणतीस रुपये पे केले. तिथून पुढं म्हणले नको आता बस झालं, जिथं पैसे तिथं नको म्हणले पैसे, असं हा ते काय होत बोलतो ना आपण, जुगार बोलतो ना, जुगार राऊंड, ते म्हणले नको जास्त नको. फ्री चॅट होतं तोपर्यंतच पे केलं नाही, एकदाच एकोणतीस रुपये, कारण काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या. पण त्यांनी सांगितलं की आजारी पडण्याचं कारण पण सांगितलं आणि बोलतो ना आपलं कुठला तरी जेव्हा एखादा ग्रह खराब असतो त्यावेळेसच आपण आजारी वगैरे किंवा कुठल्या गोष्टी होत असतात तसं सांगितलं. आणि मग त्यांनी सांगितलं की मोतीची अंगठी घालायला, चांदीमधली चांदीमध्ये मोतीची अंगठी घालायला, करंगळीमध्ये राईट हँडमध्ये करंगळीमध्ये घालायला सांगितले. तेव्हाच म्हणले बघावं, पण मला पसंत पण नाही आले. आणि कुठली पण गोष्ट मला कसं आहे पसंत आली तर मी घेते, नाहीतर नाही. त्यांनी दिले होते पैसे, ते बोलले घे, पण मला नाही आवडली. ते पुढे गेले, ते बोलले मी तिकडे जाऊन बघतो, लांब आहे ते, रिक्षाने जावं लागतं म्हणजे. तर म्हणले मी नाही, तुम्ही जा, मग ते तिकडे जाऊन बघतो बोलले. आणि मग मी त्या दुकानामध्ये अंगठी बघितली, पण मला आवडली पण नाही, मग घेतली नाही. तर मला त्यांनी सांगितलेली म्हणून मी बघायला गेले. अगोदर पण होत्या माझ्या हातामध्ये, पण मी काढून टाकली. म्हणले लूज वगैरे पडतात, चांदीचं कसं जास्त दिवस घातलं मग ते लूज वगैरे पडतात, त्याच्यामुळे मी काढून टाकली नंतर आणि ठेवून दिली होती नंतर मग असं. आणि चला मग आता स्वयंपाक करते, उशीर झालाय खूप, आठ वाजून गेले, आठ सव्वा आठ वाजले. तर घड्याळ ब घड्याळ पण विसरले, घड्याळ पण आणायचं होतं, काय हो अशा गोष्टी होतात. पण घड्याळाचं लक्षात पण नव्हतं. तर आत्ता टाईम बघायला गेलं का असं वाटतं घड्याळ आणलं ना पाहिजे होतं. आता बघू जाय जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. आणि ताईंना तब्येत अजून खराबच आहे, म्हणजे जेव्हा चालते ना रस्त्याने तर मला चालायला सुधरत नव्हता, म्हणजे असं डोकं वगैरे हलवलं होतं, इकडे तिकडे बघितलं का असं ना गरगरल्यासारखं होतं, डोळ्यासमोरून अशा अंधारा येत आहेत. तर अशक्तपणा आहे, म्हणजे अजून बाहेर वगैरे प्रवास वगैरे तर करू शकत नाही. आता मी नाक्यावर गेले तर मला हळूहळू पाय मोजत मोजतच आले असं म्हणा, म्हणून उशीर झाला मला, कारण की मुलांना खायला पण आणायचं होतं. आजनी पहिले सांगितलेलं मला खाऊ घेऊन ये, त्यांना बर्गर पाहिजे होता तर बर्गर घेऊन आले. त्याच्यामुळे तिथं उशीर झाला. परत त्या सोनाच्या दुकानामध्ये अंगठी बघितली, तिथं उशीर झाला. फोटो काढून घेतले पण मला काही ते आवडली नाही. म्हणले घरी गेला फोटोत बघा, जी चांगलं वाटतं तुम्ही घ्यायला येईन बोलले. आणि मग तो बोलला ठीक आहे, पण मला आवडली नाही आणि साईज पण थोडी लूज होती. तर असं तुम्हाला सांगितलं काय कामासाठी गेले काय नाही. आणि जेव्हा ते अंगठी आण सॉरी ते आणतील ना बाली, त्यांना आवडन तर मग तुम्हाला मी दाखवन. तर त्यांनी मला दिली दाखवायला तर दाखवन, नाही तर मग दाखवणार नाही ताईनं. तरी पण एक छोटीशी झलक दाखवून मी तुम्हाला. त्या सांगितले ते त्यांना नकळत. असं चला आता भांडे वगैरे सर्व पडलेले आहेत. हात दुखायला लागला माझा फोन धरून धरून धरून. आता मी काय जास्त काय ब्लॉग शूट करत नाही, मला जमत तसं, कारण माझी तब्येत अजून ठीक नाही. पोट वगैरे ना खूप असं जाम होत आहे, गॅस पकडत आहे गोळ्यांनी. आणि डॉक्टरांनी गोळी दिली आहे ना पोट साफ व्हायची, तर एवढं पोट साफ होतंय की बापरे बापरे. काल आणि आज खाल्ली नाही तर आज पूर्ण पोट असं जाम झालेलं आहे, पूर्ण असं ना ॲसिडिटी वगैरे झालेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं पोट आपलं पोटच हे होते, जाम होते, काही खाल्लं का जाम होते, पोट खराब होतं, त्याच्यामुळं ना काय करायला पण मन होत नाही, असं फुगल्यागत वाटतंय पोट. तर डॉक्टरांनी काल गेले होते, पट्टी वगैरे केली, पण त्यांनी ना काल संध्याकाळी गेले होते. मम्मीला पण बरं नव्हतं, तर मम्मी आणि मी गेले होते. मम्मीला पण ताप येतोय सारखा, तिला पण नेलं होतं, मी पण गेले होते. डॉक्टरांनी पट्टी वगैरे केली, बरं झालं बोलले, पण मला वाटत नाही ते बरं झालं, कारण सुजलेलंच आहे ते. परत त्यांना एकदा दाखवायला लागेल, काय माहिती काय असं होतंय, सुजलेलंच वाटतंय मला असं हात लावल्यावरती ना. बघू आता. चला आता मी जमलं तर पुढचा ब्लॉग शूट करते ताईनू, नाही तर मग इथंच एंड करते. मला वाटत नाही मला जमन, कारण की ना पोट एवढं माझं हे होत आहे ना, गोळ्याची एवढी म्हणजे ॲसिडिटी वगैरे पकडत आहे ना, तर मला ना जरा काय खाल्लं, जरा जरी काय खाल्लं, मग अशी चाय आणि चिवडा खाल्ला थोडासा, तर तेव्हा पण पोट माझं खूप असं जाम झालं. आताही तसंच होत आहे. बर्गर आणले होते ते खाल्ले, खाल्ला तर त्याच्यामुळे माझं पोट परत जाम होत आहे. आणि गोळ्या तर डॉक्टरने दिल्या नाही, त्या बाहेरच्या मेडिकलच्या त्याच आहेत, डॉक्टरांनी गोळ्या दिल्या नाही, ठीक आहे म्हणले आता. पण मला अशक्तपणा खूप जाणवतोय. असं खूप मोठा ब्लॉग झालेला आहे. मी आता इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि ताईनं ब्लॉग शूट करत नाही, कारण की पुढचा कंटिन्यू करत नाही मी, कारण की मोठा होतोय खूप, आणि पुढच्या वेळेस मग कंटिन्यू करा. चला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.